हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ माझा सासरचा असणार आहे. तर सासरचा आजचा माझा पहिला दिवस आणि आज आहे रुद्राचा बड्डे. तर तिला गावी बड्डे करायचा होता म्हणून आज आम्ही तिचा बड्डे गावी करणार आहोत. तर इथे सगळे ना आमच्या मामांची मुलं आलेत, त्यांच्या आतुकडेसुद्धा आणि रुद्राच्या बड्डेलासुद्धा. तर आता इथे गावाला पाऊस पडतो, हवा भरपूर सुटते आणि आंब्याच्या कैऱ्या भरपूर पडतात. तर त्याच्या करमट्या माझी नणंद तुम्ही पाहिलेच असेल आणि हे सर्वजण ते बनवत आहेत. आता संध्याकाळचा टाईम, पाऊस चालू झाला, रोज संध्याकाळचा पाऊस पडतो. तर बाहेर तुम्ही पाहू शकता आमचे हे शेतातलं घर आणि शेतामध्ये छान असा पाऊस पडतोय. इतकी गरमी होते गावाला, भरपूर गरमी होते. थोडासा पाऊस पडला तर थोडंसं थंड क्लायमेट होतं. दुसऱ्या दिवशी गरमी त्याच्यापेक्षा जास्त चालू होते. आता आमच्या घराच्या वरती रस्ता आहे, तर रस्त्यावरून येणारे जाणारी माणसं माझा आवाज ऐकला तर आवाज देतात, म्हणून मी त्यांना हाय करते. आणि आमची विहीर, मागचे जर व्हिडिओ पाहिले असतील तर त्या व्हिडिओमध्ये सुद्धा आमची विहीर मी दाखवली होती. आता पाणी भरपूर कमी झाले. आणि हा माझ्या नंदेचा मुलगा सर्वेश, तर तो सुद्धा सुट्टीला आला आहे आजीकडे. आणि रुद्रा, त्या दोघांना भि भिजायचं आहे पावसामध्ये, तर आम्ही भिजून देत नाही, कारण का सकाळपासून पाण्यामध्येच खेळतात. गरमी असल्यामुळे पाण्यातच खेळतात. आंघोळ्यासुद्धा दिवसातून तीन चार वेळा होतात, त्याच्यामुळे आत्ता भिजून नाही देत आणि रुद्राला भिजायचं आहे. तर चला आता संध्याकाळचा टाईम आणि बड्डेची सुद्धा तयारी करायची आहे. तर आजचा मेनू असेल चुलीवरची चिकन बिर्याणी. तर आता आम्ही तयारीला लागलो आणि मी आता चिकन मॅरिनेट करून ठेवते थोडा वेळ. बाकी कोशिंबीर वगैरे ज्या माझ्या मामांच्या मुली आले तर त्यासुद्धा आम्हाला मदत करतायत. माझ्या सासूबाईंना पाच भाऊ आणि त्यांची मुलं. रुद्राचा बड्डे आम्ही फर्स्ट टाईम गावी करतोय आणि ह्या सर्वांमध्ये सुद्धा फर्स्ट टाईम, त्याच्यामुळे सर्वजण आलेत. मस्त चान्स आहे, म्हणजे सर्वांना सुट्टी होती आणि आम्हीसुद्धा सुट्टीला आलो होतो, त्याच्यामुळे योगायोग आला आणि बड्डे आता आम्ही साजरी करणार आहोत. तर ही माझ्या तीन नंबर मामांची मुलगी, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या तीन नंबर मामांची मुलगी जान्हवी, तर ती कोशिंबिरीची तयारी करते. आणि मी इथे चिकन मॅरिनेट करायला ठेवते, एक तास तरी ठेवेल. तर दही घेतलं आहे, चिकन बिर्याणी मसाला घेतला आहे, आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीर त्याची पेस्ट, मीठ, गरम मसाला थोडासा, हे असं सगळं लावून मॅरिनेट करायला ठेवलं आहे.
तर हे ते आमची तयारी. आणि आता मी कांदा फ्राय करून घेते बिर्याणीसाठी, ब्राऊनवाला कांदा तयार करते. बिर्याणीची सगळी तयारी इथे गॅसवरती करून घेते आणि नंतर मग चुलीवरती नेऊन ठेवणार आहोत, कारण का इथे ना गॅसची फ्लेम इतकी मोठी नाही आणि पातेली एकदम जाड आहे, त्याच्यामुळे पटापट होत नाही आहे. तर कांदा वगैरे सगळं हे मी इथे फ्राय करून घेते, नंतर मग चुलीवरती नेऊन ठेवेल. तर आता हे सगळ्या मुलांची गडबड चालू आहे, बलून वगैरे फुलवत आहेत आणि मी आता आले चुलीवरती. तर इथे अंधार आहे, कारण का चुलीवरती स्वयंपाक आम्ही बनवत नाही, पाणीच फक्त आंघोळीचं गरम करतो, त्याच्यामुळे इथे अंधार आहे. तरी पण आता मी चुलीवरची बिर्याणी बनवते, कारण का चुलीवरचं जेवण छान लागतं. कांदा फ्राय करून झाल्यानंतर थोडासा ब्राऊन कांदा काढून घेतला आणि थोडासा ह्याच्यामध्येच ठेवला आणि मग जे मॅरिनेट करायला चिकन ठेवलं होतं तर ते ॲड केलं आणि आता इथे पाणी न घालता चुलीवरती मी शिजवणार आहे. अधूनमधून येऊन मला सारखं चेक करावं लागतं की शिजलं आहे की नाही. आणि मगजच्या बिया आणि काजूच्या बिया मी भिजत घातल्या होत्या, तर त्याचीसुद्धा पेस्ट मी ह्या बिर्याणीमध्ये घातली, तर ती लागते खाली, कारण का चुलीमध्ये जाळ भरपूर आहे, त्याच्यामुळे अधूनमधून येऊन सारखं मला चमच्याने हलवायला लागते. आणि आता इथे ही छोट्या मुलांची गडबड, सगळे गप्पा मारतायत आणि माझ्या मिस्टरांचे मोठे मामा ते सुद्धा रुद्राच्या बड्डेला आलेत, तर ते सुद्धा बसलेत, मुलांमध्ये गप्पा मारतायत. आणि हे माझे सासरे, रुद्रा मस्त खेळते आणि मी इथे चुलीवरती चिकन बिर्याणी बनवते. तर चेक करते चिकन शिजले की नाही, लागायला नको, सगळेजण आलेत, बिर्याणीसुद्धा चांगली झाली पाहिजे, कारण का दुसरा आयटम कोणता नाही आहे, फक्त बिर्याणी, कोशिंबीर आणि पापड तळलेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त चिकनला तेल सुटलं आहे आणि बऱ्यापैकी आता चिकन शिजलं आहे. तर आता मी घरात जाऊन शिजवलेला तांदूळ घेऊन येते, म्हणजे एटी पर्सेंट तांदूळ मी शिजून घेतला आहे, गॅसवरती शिजून घेतला, तो काही चुलीवरती शिजवला नाही, तर त्याला घेऊन येते. आणि आता ह्या चिकनमध्ये मी ॲड करणार आहे आणि चुलीमध्ये भरपूर जाळ झाला आहे, तर आता मी फाटी पाण्याने वेचून ठेवते आणि फक्त निकाऱ्यांवरती बिर्याणी शिजून घेणार आहे. बिर्याणी तशी शिजले, फक्त नॉर्मली थोडासा तांदूळ कच्चा असेल तर आणि थोडंसं चिकन जर कच्चं असेल तर ते शिजून घेईल, दम देईल. आणि इथे तुम्ही पाहू शकता तांदूळ शिजून घेतला होता, म्हणजे त्याचा भात बनवून घेतला आहे. आता तो मी त्या चिकनमध्ये ॲड करते आणि हे ते आता सगळी तयारी चालू आहे. मामांच्या मुली सगळ्या सगळ्याजणी मदत करतायत आणि जे चिकन बिर्याणी खाणार नाही आहे तर त्यांच्यासाठी पुरी भाजी असं आतमध्ये त्या बनवत आहेत. तर इथे बड्डेची सुद्धा तयारी, बलून वगैरे फुलवून ठेवलेत. बाहेर मस्त पाऊस पडून गेला, अंधार झालाय.
आणि आता मी शिजलेला भात घेऊन आले, तर तो चिकनमध्ये ॲड करण्याच्या आधी ब्राऊनवाला जो कांदा करून घेतला आहे ना, तर तो या चिकनमध्ये मी ॲड करेल. तर इथे आता चिकन पुन्हा एकदा मी हलवून घेते. आता तर एकदम मस्त शिजला असेल. तर आता हा ब्राऊन कांदा घरातून आणला आहे, घरामध्येच केला होता, तर तो थोडासा चिकनमध्ये घालते आणि नंतर मग पूर्ण भात ॲड केल्यानंतर वरून घालेल. थोडीशी कोथिंबीर घातले. आता परत एकदा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करते. बिर्याणी बरोबर झाली होती, म्हणजे सगळ्यांना पुरली. तर आता हा शिजवलेला भात मी ॲड करते चिकनमध्ये. खूप दिवसानंतर चुलीवरती स्वयंपाक बनवते, पण लहानपणापासून सवय आहे चुलीवरती स्वयंपाक बनवण्याची, त्याच्यामुळे इतकं काही अवघड वाटत नाही. आता मी भात चिकनमध्ये ॲड करून घेतला आहे. कपड्याच्या साहाय्याने हे पातेलं पकडून व्यवस्थित असं सेट करेल, म्हणजे भात एक लेवलमध्ये करून घेईल आणि चिकनसुद्धा एक लेवलमध्ये व्यवस्थित होईल. झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं फक्त निकाऱ्यांवरती दम देईल, मग झाली बिर्याणी. तर आता इथे हे सगळा भात मी चिकनमध्ये ॲड करून घेतला. पातेला कपड्याच्या साहाय्याने पकडून बिर्याणी व्यवस्थित सेट करून घेतली आणि थोडासा ब्राऊन कांदा ठेवला होता, तर आता तो वरून घालते. कांद्यासोबत थोडीशी कट केलेली हिरवी कोथिंबीर घालेल. तर आता त्या आतून आणतायत, तोपर्यंत पूर्ण कांदा वरून मी बिर्याणीच्या वरून ॲड केला आहे. आणि आता आहे ना निकाऱ्यांचा दम देणार आहे, तर एक वाटी आणायला सांगितले घरातून. इथे पाहू शकता कोथिंबीरसुद्धा थोडीशी ॲड केली, त्याने अजून आणली नाही आहे. आता हे निकारे एका कटोरीमध्ये मी घेते आणि त्याच्यावरती थोडंसं तूप घालून बिर्याणीला दम देईल. तर आता मस्त निकारे झालेत. इकडे आमच्याकडे कोकणामध्ये ह्याला निकारे बोलतात, आता तुमच्याकडे मला नाही माहिती काय बोलतात. तर ती जी वाटी आहे ना कटोरी, ती मी बिर्याणीमध्ये सेट केले. आणि हे गाईचं शुद्ध तूप, तर छान असा स्मोकी स्मेल बिर्याणीला येतो. कोणती भाजी जर बनवायची असेल ना तर ती सुद्धा तुम्ही अशी बनवू शकता, पण असे छान निकारे तयार झाले पाहिजेत. चुलीवरती कोणताही स्वयंपाक बनवा तो छान लागतोच लागतो. चुलीवरच्या भाकरी म्हणा, कोणतीही भाजी, चिकन मटन काही बनवा, छान लागतं. आता बिर्याणी तिथे होते निकाऱ्यांवरती, तर तोपर्यंत आम्ही आता बड्डे सेलिब्रेट करून घेतोय. तर हे ते रुद्राला औक्षण करून घेते. आमच्याकडे आरती बोलतात. आता एका ताईची कमेंट आली होती की हे जे आपण करतो त्याला औक्षण बोलतात, तर ठीक आहे, आमच्याकडे आरती बोलतात म्हणून मी आरती बोलायची. तर आता आम्ही सगळेजण औक्षण करून घेतोय आणि नंतर मग केक कापून मस्त सेलिब्रेट करून खाऊन घेऊ आणि त्याच्यानंतर मग जे आम्ही बिर्याणी बनवले तर ते सर्वजण एकत्र बसून खाऊ. तर ह्या माझ्या सासूबाई, तुम्हाला ओळख करून देते आता.
आणि ह्या सगळ्या मुली, मुलं, मामांची मुलं आहेत. मी मगाशीच म्हटले माझ्या सासूबाईंना पाच भाऊ आहेत, तर त्यांची ही सर्व मुलं, फक्त मोठे मामा आलेत, बाकी कोण नाही आले, त्यांची मुलंच आलेत. ही पूजा, ते आधी होते ते जानू, श्रावणी, आरती, हे असे नावं आहेत. तर हे मोठे मामा आणि ते तिकडे बसले, तर ते माझ्या सासूबाईंचे वडील म्हणजे आमचे आजोबा. आता इथे आम्ही घेतो केक कापून.
Happy birthday.
बड्डेचा केक कापून झाला, आता सर्वजण तिला केक भरवत आहेत. सगळ्यांची गडबड आता इथे आहे केक भरवण्याची, सगळेजण खात आहेत सुद्धा. तर या पद्धतीने आम्ही गावी असा केला रुद्राचा बड्डे. तर आता सगळ्यांना भूक लागली होती, उशीरसुद्धा झाला होता, म्हणून सर्वांना आता बिर्याणी वाढले आणि सगळेजण खायला बसलेत. तर सोबत एक एक उकडलेले अंडेसुद्धा, पापड, कोशिंबिरी, सर्वजण एकत्र येऊन असा स्वयंपाक वगैरे केला की छान वाटतं. तर आता बिर्याणीसुद्धा छान झाली, सगळेजण बोलत होते आणि सगळ्यांना आवडले. सगळेजण डबल टेबल घेऊन खात आहेत. आम्ही दोन किलोची बिर्याणी बनवली होती, तर पूर्णपणे संपली, छान झाली होती म्हणून सर्वांनी खाल्लीसुद्धा. तर असा केला रुद्राचा बर्थडे सेलिब्रेट. आणि बड्डेची सगळी तयारी तिच्या आतूने, आजी आजोबाने केली होती. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही हॉटेलमध्ये जेवायला आलो होतो, कारण का आम्ही आलो त्याच दिवशी रुद्राचा बड्डे केला. प्लॅन असा आमचा काहीच नव्हता, त्याने आम्हाला सरप्राईज दिलं होतं. पण आता आम्ही सगळ्या घरातल्यांना घेऊन बाहेर जेवायला आलो. आणि आज एका मामाच्या मुलगीचा बड्डेसुद्धा आहे, तर तिलासुद्धा सरप्राईज द्यायचं आहे, कारण का आज तिचा बड्डे होता. आणि आता आम्ही रात्री वाजले आहेत साडेदहा अकरा वाजलेत, तर म्हटलं डायरेक्ट नको जायला, जेवून जाऊ. तर आता आम्ही जेवून त्यांच्याकडे आलो, केक घेऊन आलो होतो. आणि आता सगळेजण तर बसले होते, त्यांनी बड्डे सेलिब्रेट केला होता सगळ्यांनी. तर आता आम्ही केक घेऊन आलो, त्याच्यामुळे परत सगळेजण जमलेत आणि आता परत आम्ही बड्डे सेलिब्रेट करतोय. तर ही खुशी तीन नंबर मामांची मुलगी, तर तिचा बड्डे आम्ही आता इथे सेलिब्रेट करतोय. तीसुद्धा खुश झाली, म्हणजे तिला असं वाटलंसुद्धा नव्हतं की इतक्या रात्री ही लोकं येतील, पण आम्ही आलो आणि तिचा छान असा बड्डे आम्ही सेलिब्रेट केला. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू गावच्या अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.